जनसामान्यांचा निर्भीड, निपक्ष, बुलंद आवाज.
Janta thanedar न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत.
Janta ठाणेदार न्यूज.
संगमनेर खुर्द येथे लहुजी वस्ताद साळवे यांची 231वी जयंती सर्व समाजाच्या वतीने उत्साहात साजरी करण्यात आली. आज शुक्रवार दिनांक 14 नोव्हेंबर 2025 रोजी क्रांतीसूर्य लहुजी वस्ताद साळवे यांची 231वी जयंती संगमनेर खुर्द गावात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. विशेष म्हणजे या सोहळ्याचे गावातील सर्व समाजबांधव एकत्र आले होते, ज्यामुळे सामाजिक एकोपा आणि सलोख्याचे दर्शन घडले. लहुजी वस्ताद साळवे हे थोर क्रांतिकारक आणि समाजसुधारक म्हणून ओळखले जातात. त्यांच्या शौर्य आणि त्यागाला आदराने वंदन करण्यासाठी हा प्रेरणादायी कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. छत्रपती शिवाजी महाराजांकडून राऊत पदवीचा गौरव करण्यात आला होता. यावेळी लहुजींच्या गौरवशाली ऐतिहासिक वारशाचे स्मरण करण्यात आले. लहुजींचे पूर्वज छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यात कार्यरत होते आणि पुरंदर किल्ल्याच्या संरक्षणाची महत्त्वाची जबाबदारी त्यांच्या आजोबांवर सोपवण्यात आली होती. त्यांच्या उत्कृष्ट कामगिरीमुळे छत्रपती शिवाजी महाराजांनी लहुजींच्या पूर्वजांना राऊत ही सन्माननीय पदवी बहाल केली होती. हा पराक्रमी इतिहास नव्या पिढीसाठी अभिमानास्पद ठरला. या 231व्या जयंती सोहळ्यात गावातील अनेक नागरिक आणि मान्यवर उत्साहाने सहभागी झाले होते. यावेळी प्रामुख्याने महेश सातपुते, सचिन पावाके, संकेत खुळे, जग्गू शिंदे, गुलाबभाई शेख, गौरव आरणे, अजित बलसाने, दीपक आव्हाड, सतीश आव्हाड, ओम आव्हाड, प्रकाश आव्हाड, पंढरीनाथ बलसाने, सोहम आव्हाड, सचिन आरणे, विकास जाधव, अभिषेक बलसाने, गोरख बलसाने, पप्पू रोकडे आणि सोनू गुरुकुले यांचा सक्रिय सहभाग होता. या सर्व उपस्थितांनी लहुजींच्या कार्याला अभिवादन करत त्यांच्या समतेच्या आणि राष्ट्रभक्तीच्या विचारावर चालण्याचा संकल्प केला. या सामूहिक जयंती उत्साहाने संगमनेर खुर्द येथील एक सकारात्मक आणि प्रेरणादायी वातावरण निर्माण झाले होते. जनता ठाणेदार न्यूजसाठी रामा लोखंडे, संगमनेर.
सर्वप्रथम सर्वांना जय शिवराय, जय लहुजी, जय भीम. आज भारत देशाचे अंत्यक्रांतिकारक, आद्य क्रांतिकारक, ज्यांनी या भारत देशामध्ये सशस्त्र क्रांतीचं एक नवं बीज या भारत देशामध्ये रुजवलं, असे आद्य क्रांतिकारक लहुजी वस्ताद साळवे यांची आज 234वी जयंती आणि त्या जयंतीनिमित्त आम्ही सकल मातंग समाज व संगमनेर ग्रामस्थ यांच्या वतीने या ठिकाणी आज जयंती मोठ्या थाटात साजरी करत आहोत. मी समस्त भारतीयांना लहुजी वस्ताद साळवे यांच्या 234व्या जयंतीनिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय भीम, जय लहुजी, जय शिवराय. जय लहुजी, जय लहुजी.